थांब बाळा, हा संदेश पूर्ण ऐक आणि लक्षात ठेव. तू काही कोणाचं वाईट केलेलं नाही आहेस आणि तू कधी कोणाचं वाईट करूच शकत नाही, हा मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि तू जे करतोस ना ते मी सुद्धा बघत असतो. मला काळजी असते तुझी, पण तुझी वेळ आली ना तुला सगळं मिळणार आहे. फक्त मनापासून शेवटपर्यंत लक्षात ठेव आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की ऐक. तुला तुझ्या मनातले सर्व प्रश्नांचे उत्तर ह्या एका संदेशात मिळेल. अरे वेड्या, जे नशिबात नाही ते सुद्धा वेळ आल्यावर मिळते. तू धीर सोडू नकोस आणि खचून जाऊ नकोस. खूप रडलास, खूप भोगलस, आता सगळं काही चांगलं होणार आहे. तुझ्या नशिबातले असे दारे दोघे उघडणार आहे. इकडच्या दारातून तुला खूप सुख समृद्धी मिळणार आहे आणि तिकडच्या दारातून तुला खूप आनंद मिळणार आहे. दोघी दरवाजे उघडे करणार आहेत. तुझ्या नशिबातले सगळे दोष नाहीसे होणार आहेत आणि तुझ्या कर्माचे भोग आता संपणार आहेत. अरे हम गया नहीं, हम जिंदा है. साथ निभाने वाले कभी साथ नहीं छोड़ते और जो साथ छोड़ जाते हो वो कभी मुड़ के नहीं देखते. लेकिन मैं सबका साथ निभाता हूँ और सबकी आशा पूरी करता हूँ, सबके जो मन के विचार है सब पूरे करता हूँ. म्हणून तू खचून जाऊ नकोस, धीर धर. प्रपंच करता करता तुला थोडासा भोग भोगावा लागणार आहेत आणि ते थोडेसे भोग भोगल्यानंतर तुला प्रपंच सुद्धा सांभाळावा लागणार आहे. अरे बाळा, आयुष्याच्या वाटेवर आबडधोबड रस्ते येतात, वळण खूप बदलत राहतं. सरळ आलं असतं वळण तर आपण सरळ चाललो असतो. वळण हे अगदी वळूनच असतं, म्हणून तर आपण इकडं तिकडं डगमगून जातो. पण तुला धीर सोडायचा नाही, तुला डगमगायचं नाही, तुला चालत राहायचंय. वळण आलं तरी तुला इकडून वळण कमवायचंय, तिकडून वळण गमवायचंय. असं करता करता तुला समोर जायचंय आणि समोर जाता जाता तुला असा कुठला जो व्यक्ती भेटणार आहे, तू म्हणशील तो व्यक्ती कोण आहे स्वामी? तो तो व्यक्ती मीच आहे. त्या व्यक्तीची वाट बघणारा आणि तुझी वाट बघणारा मीच आहे. तो व्यक्ती कोणी नसून तर ब्रह्मांड नायकाचा हात आहे. ब्रह्मांड नायकाच्या तुझ्याबरोबर साथ आहे. बाळा, तुझे भविष्य खूप सुंदर आहे. भविष्याचा मार्ग निवडणारा तू स्वतः आहे.
भविष्याचा अंदाज लावण्याचा जो मार्ग स्वतः निवडावा लागतो आणि स्वतः आपलं भविष्य बनवावं लागतं. आपल्या आयुष्याची झुंज कधीच संपणारी नसते आणि ती झुंज लढावीच लागते. झुंज लढता लढता आपण खूप वेळा पराभूत होतो आणि आपण हार सुद्धा मानतो. पण तुला हारायचं नाही, तुला खचून जायचं नाही, तुला पुढे जायचंय, पुढे सरकायचंय. मी तुला सांगितलं ना, मार्ग हा कठीण असतो, मार्गात खूप काटे असतात, मार्गात खूप ऊन असतं, मार्गात कधीतरी सावली असते, ऊन तर खूपच असतं. त्या उन्हाला सावली देणारा मी आहे. बाळा, तू जे पेरशील तेच उगवणार आहे आणि चांगलं पेरशील तर चांगलं तुला त्याच्यातलं फळ मिळणार आहे. म्हणून लोह, मोह, मत्सर, माया हे बाजूला सारवून तुझे कर्म चांगले करत राहा. कर्माचे दोष तू सारत राहा. तुझे कर्माचे दोष सारणारा मी जरी असलो तरी तुला भविष्याची जी अनोळखी माणसं मिळतील त्या अनोळखी माणसांचं तुला साथ करायची आणि त्यांच्यासोबत चांगले वागायचे. तुझ्या घरात आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, बहीण असेल, मुलं असतील, पत्नी असेल, त्यांना तुला सांभाळायचे आणि त्यांच्या इच्छा सुद्धा तुलाच पूर्ण करायच्या आहे. त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी राहील. फक्त तू खचून जाऊ नकोस आणि जी सेवा सुरू केली ती सेवा कधीच तू टाळू नकोस. सेवा करत राहा, तुझ्याबरोबर अनेक सेवेकरी जोडत राहा. अशाने तुझ्या सेवेकरांमध्ये वाढ होईल आणि तुझे कर्म चांगले होतील. त्यामुळे तुझे कर्म चांगले झाले तर तू खूप आनंदी, सुखी, ऐश्वर्यात राहशील. जो माझी सेवा करतो त्याला मी कधीच सोडत नाही आणि जो माझी सेवा करत नाही त्याच्याकडे मी ढुंकून सुद्धा बघत नाही. म्हणून सेवा करताना मोह करू नको, वेळ वेळ बघू नको. तुझ्या मनात नामस्मरण करत राहा. बसता, उठता, झोपताना, चालताना, जागोजागी नामस्मरण करत राहा. नामस्मरणात इतकी मोठी शक्ती ना, त्या कुठल्याही गोष्टीत नाही. आणि तुझं नामस्मरण जसं जसं वाढेल तसं तसं तुला प्रपंचाचं सुख सुद्धा मिळेल आणि तुला भविष्यात आनंदी आनंद मिळेल. तू जर कोणाचं वाईट विचार करत असतील तर तुझं कधीच चांगलं होणार नाही आणि तू कधी कोणाचं वाईटच चिंतू नको, कारण मी तुला कोणाचं वाईट चिंतूच देणार नाही. बाळा, देवाला फसवणे इतकं शक्य नाही, अशक्य शक्य मी करणारा बसलेलो आहे. म्हणून तुझे कर्मच तुझे जी पात्रता ठरवणार आहे. तू किती मोठा भक्त आहेस. भक्ती करताना मी भक्ती करतोस असं मनात सुद्धा आणू नको. स्वकर्माने, स्वमनाने, स्वच्छ मनाने आणि गांभीर्याने तू भक्ती करत राहा. भक्तीच्या नावाने अधर्म करतात त्यांचा अंत अटळ असतो. म्हणून भक्ती करताना निस्वार्थ भक्ती कर आणि सदैव माझ्या नामस्मरणात मग्न राहा, माझ्या नामस्मरणात दंग राहा. भिऊ नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आता तुझी वेळ बदलणार, तुझ्या नशिबात नाही ते सुद्धा तुला मिळणार. तुझे सोन्याहून अतिसुंदर असे दिवस येणार. तू पैशांमध्ये खेळणार, तुला काही कमी नाही पडणार, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिऊ नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तू माझा बाळ आहे, मी तुझी आई आहे. तू माझ्या आईपणामुळे आणि माझ्या आशीर्वादामुळे जागोजागी वाचवशील. मी हा माझा प्रयत्न करीत राहील आणि सदैव तुझ्याकडे माझं लक्ष राहील. भिऊ नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळा, भिऊ नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तू मनापासून इथपर्यंत माझा संदेश ऐकला. बघ, तुला 2 तासात आनंदाची बातमी मिळेल. नाही मिळाली तर लिहून घे, तुझे सर्व काही चांगलं होणार आहे. नाही 2 तासाने मिळाले पण नक्की तुला मोठी आनंदी मिळणारच आहे. म्हणून हा संदेश तुझ्यापर्यंत आलेला आहे आणि तू भाग्यवान आहेस. तू हा संदेश ऐकला म्हणून भाग्यवान लोकांचं सर्व काही चांगलं होतं आणि सदैव तो आनंदी राहतो. भिऊ नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळा, भिऊ नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. नित्यकर्म चांगले कर, यश तुझंच आहे, यश तुझंच आहे, यश तुझंच आहे.